मी प्रतीक्षा सुभाष नारायणकर, समवानी सोलापूर, RTO office. आज मी थोडी माहिती देणार आहे HSRP number प्लेटबद्दल, म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट. या प्रकारची नंबर प्लेट जी आहे ती सर्वांनी आपल्या गाडीला बसवून घ्यायचा आदेश वरून गव्हर्मेंटकडून आलेला आहे. त्याच्यासाठी काही ठराविक रकमेची फी आपल्याला भरावी लागते ऑनलाईन प्रोसेसमध्ये आणि फी भरल्यानंतर तुम्हाला तिथे एक लोकेशन डिस्प्ले केला जातो. त्या लोकेशनला जाऊन तुम्हाला तिथे ती HSRP number plate बसवून मिळून जाईल. जर नवीन गाडी असेल तर ती शोरूममार्फतच बसवून तुम्हाला मगच गाडी बाहेर देण्यात येते. जर जुन्या गाड्या असतील तर त्या ज्या लोकेशनला तुम्हाला दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला HSRP number plate बसवून मिळेल. त्याच्यासाठी फी दिलेली आहे आणि त्याची मुदत जी आहे तर ती 31 मार्च 2025पर्यंत आहे. 31 मार्च 2025च्या नंतर ज्या कोणी गाड्या HSRP number plate बसवण्याकरिता येतील त्यांच्यासाठी दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि त्यासाठी काही ठराविक अशा रकमेची दंड आणि प्लस जी काही त्या HSRP number प्लेटची फी आहे ती भरावी लागेल. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आहे की HSRP number प्लेट लवकरात लवकर आपल्या वाहनांना बसवून घ्यावा ही विनंती.
माझं नाव राजशेखर शंकरप्पा पाटील, सोलापूर शहर व जिल्हा ॲटोरिक्षा संघटना जिल्हा संघटक. आता जे शासनाच्या नियमाप्रमाणे HSRP ही नवीन नंबर प्लेट बसवायची आहे, ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून त्याची फी 590 दाखवत आहे. ते रिक्षावाल्यांना जरा जास्तच होत असून त्याच्यावर शासनाने विचार करावा. HSRP Maharashtra हे वेबसाईटवरनं त्या तिथं ऑर्डर आपल्याला बुक करता येते आणि बुक केल्यानंतर 10 दिवसाची आपल्याला तारीख मिळते. त्यानंतर ते सांगितलेल्या लोकेशनवर आपण जाऊन ते फिट करून घ्यायचे नंबर प्लेट. त्यानंतर ते नंबर प्लेट ऑनलाईन होते, असं शासकीय नियमाप्रमाणे आता वेबसाईटवर तर दाखवते.
लास्ट मुदत किती तारीख आहे?
लास्ट मुदत आता GRच्या हिशोबाने 31 मार्च 2025 आहे. पण आता त्याच्यानंतर जर दंड बसणार असेल तर रिक्षा चालकांना परवडणार नाही.
किती दंड असणार आहे?
दंड आता त्याचासुद्धा निश्चित आम्हाला माहिती नाही, किती होईल तेही सांगता येत नाही. पण तरी पण माझं एक आव्हान आहे सर्व रिक्षा चालकांना, त्यांनी लवकरात लवकर 31 मार्चपूर्वी नंबर प्लेट तयार करून ऑनलाईन अर्ज करून फिट करून घ्यावी व दंडापासून मुक्त व्हावं.